एखादा स्टॉल लावला तर पाच पन्नास हजाराच जाईल, पण त्याच्या व्यतिरिक्त काय कराल? म्हणून मी जे सांगतो ते तसं नाही. त्याच्यात तुम्ही इतकं मोठं मार्केट आहे आणि मार्केट आपण फक्त तयार करा. मी तुम्हाला फक्त सांगेल की हा आयटम तुम्ही फक्त तुमच्या इथे रॉ मटेरियल आणून देतो, तुमच्या इथे मशीन लावून देतो, तुम्ही तयार करा, तुम्हाला खाली पॅकेट देतो, तुम्हाला पॅकेजिंगच्या मशीन्स देतो, तुम्ही तयार करा आणि तुम्हाला बल्कमध्ये ते विकून टाका. ते विकण्याची जबाबदारी दुसऱ्यावर द्यायची. आपण विकत बसायला जाऊ ना तर ते काय होणार नाही, ते महिन्याचे दहा वीस हजारच्या वर काही जाणार नाही. पण याच्यात जर तुम्ही काम केलं तर महिन्याचे कित्येक लाख रुपयापर्यंत तुम्ही जाऊ शकता, कारण हे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. इथे काही तुमच्या कॅपॅसिटीला काही असं हे नाही. तुम्ही एक टन काही वस्तू रोजची बनवाल तर तुम्ही दोन वर्षानंतर ती पाच टन बनवू शकाल. इतकं मोठं त्याचं मार्केट आहे. तर असेच मी तुम्हाला प्रोजेक्ट सांगतो. त्याचं मार्केट खूप मोठं आहे, त्याला खूप जास्त पैशाची गरज नाही. जे तुम्ही पण करू, शेतकरी काही डाळ बनवत नाही आहे की नाही, तर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं अशी एक लाख रुपयाची फक्त मशीन्स तयार केली आहे की ज्याच्यात तुम्ही इकडे तुरी टाकल्या की इकडे डाळ तयार होते. डाळीचं असं असते की डाळीमध्ये टरफल निघते, तूट निघते आणि चांगल्या प्रकारची डाळ तयार होते. तर हे याची जी मशीन्स आहे ही किती जागा लागते म्हणता, चार फूट बाय सहा फूट एवढ्या जागेत एक हॉर्स पॉवर इलेक्ट्रिकच्या पॉवरवर तुमच्या घरच्या इलेक्ट्रिसिटीवर तुमच्या घरीच हे तुम्ही लावू शकता. हे तुमच्या घरी जागा नसेल तर मी आता म्हटलं एखादी दहा बाय दहाची रूम घ्या कुठेतरी, तिथे लावा. रॉ मटेरियल तुमच्या गावातच अवेलेबल आहे. हा सीझनल बिझनेस आहे, म्हणजे सहा महिने चालणार आहे. जानेवारी महिन्यात तूर निघाली की तुम्ही जून महिन्यापर्यंत करू शकता. आता मग हे तुम्ही पहिले सहा महिन्याचा बिझनेस करा, सहा महिने राहू द्या जसं आहे तसं, पुढच्या पुन्हा सहा महिन्यात करा. मग मी तुम्हाला मध्यंतरी सांगेल की मध्यंतरी काय करता येते. त्या एकाच मशीनवर तुरीची डाळ करता येते, त्याच्यावर चण्याची डाळ करता येते, त्याच्यावर मुगाची डाळ करता येते, त्याच्यात उडदाची डाळ करता येते, ह्या एकाच मशीन. आणि ती सहा महिने तुरीची प्रोसेस अशी असते सिंपल. तुरी घे घेतल्यानंतर त्याला एक ग्रेडिंग मशीन असते छोटीशी असं, त्या मशीनमध्ये टाकलं की त्याच्यातला कचरा, काडी, गोटे, खडे, बारीक मुलन तूर हे अलग निघते.
ते दहा पर्सेंट राहते. नंतर चांगल्या तुरी त्या बाहेर आल्या की त्या मशीनमध्ये टाकल्या की त्याचा वरचं टरफल फिफ्टी पर्सेंट तुरीचं एकाच फ्लोमध्ये निघून जाते. मग अर्धा पन्नास पर्सेंटचं नुसती तडकते, थोडंसं टरफल निघते, निघत नाही. मग त्या ज्या तुरी आहे समजा शंभर किलो टाकल्या तर पन्नास किलोचं नाही निघत टरफल. त्या मग त्याच्यावर काय करतात, एक अशी छोटीशी मशीन असते, ते असा रोलर फिरते, त्याच्यावर तेल आणि पाणीचं स्प्रे मारते ती मशीन, आणि मग ते निघालं का ते ओलसर होते. ते ओलसर झालं का असं आपल्या घराच्या अंगणामध्ये ते एक दिवस वाळवायची, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच मशीनमध्ये टाकायची, त्याच्यातली पन्नास पर्सेंट म्हणजे पंचवीस किलोचं डाळ बनून जाते. पण पंचवीस किलोचं परत नाही निघत, टरफल तुरीवरचं फार कडक असते. मग ते त्याला पुन्हा त्या मशीनमध्ये टाकलं की तिसऱ्या दिवशी जे काही टाकाल ते पूर्ण निघून जाते. मग त्याच्यात एक नंबरची तूर, फटका तूर डाळ, थोडीशी मीडियम टाईपची, एखाद्या दुसऱ्या तुरीला टरफल चिपकलेली, आणि नंतर त्याचं तूट, चार किलो तूट निघते, पासष्ट किलो तुरीची डाळ निघते आणि उरलेलं अठरा ते वीस पर्सेंट टरफल निघते.
हॅलो. हा बोला. हो हो, मगाशीच झाला. या ना. या ना, सुरूच आहे.
टरफल हे पशुखाद्यामध्ये वीस ते पंचवीस रुपये किलोनी ते विकल्या जाते. तुटलेली तुरीची जी डाळ आहे ते आता तुरीची डाळ एकशे साठ एकशे सत्तर रुपये किलो आहे, ती चाळीस पन्नास रुपये किलोनी ती, ती डाळ विकल्या जाते. ते बेसन बनवण्यात वापरतात. आणि चांगल्या प्रकारची तुरीची डाळ एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपयाचा रेटने जाते. मीडियम टाईपची तुरीची डाळ दीडशे रुपये किलो जाते. म्हणजे याच्यातला काहीच वाया जात नाही. याच्यात तुम्ही आणखी काम एक करू शकता, ज्यांना हे काम नाही करायचं आहे, ज्याच्यात वाळवण्याची प्रोसेस जास्त आहे, त्याच्यात तुम्ही मुगाच्या डाळीचे आणि उडदाच्या डाळीचे फक्त दोनच भाग करायचे. ती त्याच मशीनमध्ये त्याचे दोनच भाग होते, काही कर म्हणजे टरफल नाही निघालं पाहिजे, कारण ते मुगाची डाळ आपण मार्केटमध्ये टरफल सहित विकल्या जाते ना, तर ती एक छोटीशी साडेसात हजाराची मशीन येते, ती घ्यायची, त्या टाकायची, इकडे मूग टाकायची, इकडे डाळ निघते. तीच डाळ एकशे दहा रुपये पंच्याण्णव पासून एकशे दहा रुपये किलोनी मूग मिळतात, ते डाळ तुम्ही एकशे वीस एकशे चाळीस रुपये किलोनी विकू शकता. त्याच्यात काहीच म्हणजे बाहेर काही निघत नाही, थोडंसं पाच दहा पर्सेंट त्याच्यात थोडंसं टरफल आणि तूट झालेली निघते. ठीक आहे, समजलं ना ते? ते तुम्ही उडीद आणि मुगाचं करू शकता. चण्याच्या डाळीचं तर अगदी सिंपल आहे, चण्याची डाळ एकाच फ्लो मध्ये पूर्ण निघून जाते, ते तीन दिवस टाकायची गरज नाही, वाळवायची गरज नाही, काही. तर हे, हे झालं डाळ मिलचं. मग मी याच्यातून तुमच्यापैकी जे कोणी सिलेक्ट करेल की मला याच्यात काम करायचं, मी त्याला ट्रेनिंग देईन मग तसं. हा, हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं सांगा. म्हणजे ऑइल मिलमध्ये काय असते की तेल काढते. आता ते कच्ची घाणीचं तेल असे तुम्ही बघितले असेल, असे घाणे पाच हॉर्सपॉवरची मोटर लागलेली असते, त्याच्यात शेंगदाण्याचं तेल निघते, त्याच्यात तिळाचं तेल निघते, खोबऱ्याचं तेल निघते, जवसाचं तेल निघते, सगळ्या एक्सेप्ट सोयाबीन. सोयाबीनचं तेल या मशीनवर निघत नाही, कारण सोयाबीनमध्ये खूप कमी पर्सेंट तेल असते आणि ते सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शनचे मोठे मोठे पन्नास कोटी शंभर कोटीच्याच प्लांटमध्ये ते निघते आणि त्याची प्रोसेसच अलग आहे. ते असं दाबून नाही काढत, ते सोयाबीनला पूर्ण गरम करतात, ते उकडतात, त्याची पेस्ट बनवतात, ते हेक्झेनच्या सोल्युशनमध्ये डुबवतात, त्याचं ऑइल पाहाल तर तुम्ही कधी सोयाबीनचं तेल खाणार नाही, इतकं म्हणजे अक्षरशः चिखल राहते ते, ते, ते त्याचं ते, ते चिखलला इव्हॅपोरेट करतात, मग ते पूर्ण काळं तेल निघते, मग त्याला फिल्टर करतात, त्याला ते भयंकर मोठी प्रोसेस आहे ते, म्हणून त्याचा त्याचे प्लांट फार मोठे, म्हणजे तो विषय सोडून द्यायचा आपण. या बाकीचं जर करायचं असेल त्याच्यातही तीस चाळीस पर्सेंट मार्जिन आहे. आपल्या भागात नसेल तर आपल्याला मार्केटमध्ये घेऊन ते करतात. याच्याशी संबंधित हे या पेपर बॅग, ज्यूट बॅग आणि इव्हन कॉटनच्या कपड्याच्या सुद्धा बॅग तुम्ही बनवू शकता. अशा कित्येक प्रकारच्या मटेरियलच्या बॅगच बनवण्याचं एक एक युनिट तुम्ही सुरू करा. मी तुम्हाला जे टेक्निकल नॉलेज पाहिजे, जे तुम्हाला मार्केटिंग पाहिजे, जे तुम्हाला रॉ मटेरियल पाहिजे, ज्या मशीन पाहिजे त्या मशीन फक्त मात्र त्या आणून ठेवू नका, त्या चालू करा. मला चार लोकांना दाखवायला होईल की इथं हे काम चालू आहे. हे बंद पडलेले तर माझ्याजवळ शेकडो लोक आहे की ज्याची काही लिमिट नाही आहे. ते नुसतं पैसा कुठून तरी मिळते म्हणून आणून ठेवलं, लोन घेतलं, लोनही नाही फेडलं, मार्केटिंग नाही मिळालं, तर तसं नका करू. एक बघा, मुरमुरे बनवणे, पोहे बनवणे याची प्रोसेस थोडीशी कठीण आहे. रॉ मटेरियल अवेलेबल आहे, धानापासून धान भा भिजून भाजून त्याच्यापासून मुरमुरे तयार होतात, पण ते आता जे बनतात ते सगळे कसे थोडे ऑटोमॅटिक, थोडे मॅन्युअल, अशा दोन्ही प्रोसेसनी बनतात मुरमुरे आणि पोहे. पोहे तर मशीनच लागतात, ते काही हाताने बनण्याचे नाही. मुरमुरे सुद्धा पूर्वी त्या भट्टीत भाजून बनवायचे, आता त्याच्या मशीन्स आल्या. हा, तर मी एक अनेक वर्षापासून शोधत होतो, तो मलाच तो प्रोजेक्ट करायचा होता. तो सांगतो कुठला फुटाणे असते की नाही, आपण आपल्या गावामध्ये एक भट्टी असते, तो माणूस देते, ते आता सध्या तीस रुपये पाव आणि विकतात, म्हणजे एकशे वीस रुपये किलो. त्याच्यासाठी चणे, चण्याचा का भाव आहे सांगा.
चाळीस पन्नास रुपये किलो. ठीक आहे, है ना? कुठं चाळीस पन्नास साठ सत्तर साठ शेतकरी जे विकतो, हा ठीक आहे ना, तर शेतकरी जे विकतो ना होलसेल मध्ये समजा चणे निघाले आपल्या गावात तर पन्नास ते साठ रुपयाचा भाव मिळते,
जेव्हा निघल उत्पन्न काढते, जेव्हा निघते तेव्हा कसं
तेव्हा पन्नास ते साठ रुपयानं मार्केटमध्ये विकतात. पण फुटाणे बनवण्याचे जे चणे आहे ते थोडेसे महाग असतात दहा रुपयांनी, कारण त्याच्यासाठी आपलेही चण्यापासून बनते, पण ते थोडं पांढरकट, मी दाखवतो तुम्हाला कुठल्या चण्यात, हा थोडेसे पांढुरके चणे असतात, तर त्या ते घ्यायचे. एक मशीन्स आहे ते या संजीवनी ॲग्रो इंडस्ट्रीज म्हणून हिंगणा एम I D C मध्ये मशीन आहे. मी मागच्या हप्त्यात त्यांच्याकडे जाऊन आलो. एक लाख तीस हजार रुपयाची मशीन आहे. त्या मशीनमध्ये इकडे चणे टाकले की तुमचे कंटिन्यू पंधरा पंधरा मिनिटानंतर ते फुटाणे निघणं सुरू, काही न करायची गरज.
म्हणजे डायरेक्ट न ह्याच्यात घालता, भिजत घालायची गरज नाही.
हा, मग मी त्यांना का म्हटलं, तुमची मशीन मी घेतो पण तुम्ही मला ट्रायल द्या. तर ते म्हणाले की तुम्ही दहा किलो चणे घेऊन या. आता पुढच्या आठवड्यात मी जाईल, दहा किलो चणे घेऊन त्यांच्या मशीनवर ट्रायल, ते ट्रायल सक्सेस झाले तर ही एक एक लाख तीस हजार रुपयाची मशीन एक हॉर्स अर्धाच हॉर्स पॉवर चालणारी एक तुम्ही एस्टॅब्लिश करा. मी पैशाचं आणि याचं जे कॉस्टिंग आहे ते नंतर सांगतो तुम्हाला की हे कोण्या पद्धतीतून या मशीन्स घेता येतात. तर ते म्हणाले की तुमच्या असा वीस पंचवीस लेडीज असेल तर माझ्या फॅक्टरीलाच भेट द्या, तिथे दहा प्रकारच्या अशा सगळ्या मशीन्स आहे, हे तुम्ही बघा.
सर, आमच्या पीएमएफएमई जी योजना आहे आमच्या, त्याच्या थ्रू आपण मशीन घेऊ शकतो आम्ही.
हा हा हो, मग तेच म्हटलं ना, हे सबसिडी पस्तीस पर्सेंटची काहीतरी हा सबसिडी आहे, तर त्या सबसिडी तुम्हाला मिळून जाते.
आणि त्याच्यामध्ये सबसिडी वगैरे पण आहे. पस्तीस टक्के. पस्तीस पर्सेंट आहे. तर आमची इथे घेतलेली आहे ना, रक्षकताईंनी घेतली ना आमच्या याच्या पीएम योजनेत.
हा, तर अशा ज्या काही एक दीड लाख दोन लाख रुपयांपर्यंतच्या मशीन्स आहे त्या तुम्ही अशा याच्यावर घ्या, तुम्हाला सबसिडी मिळेल.
दुधाचे पनीर वगैरे तयार करायचे. तर आमच्या महिला ह्या मशीनी घ्यायला तयार आहे सर. आम्ही आतापर्यंत म्हणजे तोच आमचा हे चालू आहे की आम्ही घेऊ शकतो, पण आम्हाला काय, आम्ही आम्ही पहिलेही म्हटलेलं आहे की आम्हाला मार्केटिंग, आम्ही जेही वस्तू तयार करू, आम्हाला जर मार्केटिंग मिळाली तर आम्ही नक्कीच हे करू.
हा, तर सांगतो आता याचं याचं मार्केटिंगचं कसं असते. हे हा प्रॉडक्ट पुन्हा ते दोन पद्धतीनं मार्केट. आता तुम्ही काय कराल मी सांगतो, जर मी मी गायडन्स नाही दिलं तर तुम्ही असे कोणीतरी सांगितलं तर मशीन लावून घ्या, ते करा नाही, मग कराल तर मग ते तुम्ही विकाल कुठपर्यंत, तुमच्या गावात, तुमच्या आठवडी बाजारात, तुमच्या किराण्याच्या दुकानात इथपर्यंतच तुमचं लिमिटेड, सीमित सीमित आहे.
सीमित आहे.
मी तसं नाही करत.
मी काय करील, मी तुम्हाला असं रॉ मटेरियल पोत्यानी पाच क्विंटल दहा क्विंटल आणून टाकेल, तुम्ही ते प्रोसेस करून द्या, तुम्ही ते एक एक किलोच्या पॅकेट देईल ते भरून ठेवा. मग मी तुम्हाला म्हणेन की मार्केटमध्ये पाव भऱ्याचेही जाते, अर्धा किलोचेही जाते, एक किलोचेही जाते, तसे पॅकेट भरून द्या. मी त्या डीलरला होलसेल देऊन टाकेन. म्हणजे का होईल, तुम्हाला ॲट ए टाइम कॅश मिळेल.
चिल्लर विक्रीचं टेन्शन टेन्शन.
नाही, चिल्लर विक्रीचं टेन्शन नाही.
आणि मेन गोष्ट सर, ते मोठी मार्केटिंगच भेटली पाहिजे. तसंच पाहिजे.
मोठं मार्केट म्हणजे म्हणजे तुम्ही करू नाही शकणार.
असं छोट्या छोट्या दुकानामध्ये जाऊन मार्केट करणं किंवा एखाद्या शहरात जाऊन एक्झिबिशन लावून त्याचं ते हे करणं ते नाही परवडत आम्हाला.
म्हणजे मी आता काय, माझी मिसेस फार वर्षाच्या पूर्वी
तशी नाही पाहिजे.
एक आठ दहा डिपार्टमेंटल स्टोअर्स आणि किराणा दुकानदाराला दही दही घ्यायचं, त्यात पाणी टाकायचं, त्याच्यात फुगवून ठेवा, हा त्या झाला दही मिरच्या.
महिला करतात सर घरी रोजगारासाठी.
करतात ना, आमच्या घरी पण आम्ही करतो.
आणि नंतर तो मसाला भरून त्याला उन्हात वाळवा, त्या झाला दही मिरच्या. आता तुम्हाला त्याचं कॉस्टिंग सांगतो मी, कारण मी कसं माझ्याकडे सगळे वजन आहे, इलेक्ट्रॉनिक बॅलन्स आहे, मी स्वतः त्याच्यात खूप इंटरेस्ट घेतो. काही काही ऍक्टिव्हिटीमध्ये मी मोजून कुठलंही काम करतो. मी दहा किलो हिरव्या मिरच्या आणल्या, त्याला त्या भरला मसाला, त्या वाळवल्या, तर दहा किलोच्या एक किलो मिरच्या तयार होतात. हा, आता लक्षात घ्या, दहा किलो मिरच्या तीस रुपयाचा ॲव्हरेज होलसेलमध्ये भाव राहतो, तीनशे रुपयाच्या झाल्या. त्याच्यात मसाला तुमचा समजा ज्या एक किलो मिरचीला जेवढा लाग बनेल त्याला अर्धा किलो मसाला, तो शंभर रुपयाचा मसाला पकडून घ्या, ठीक आहे, चारशे रुपये झाले. आता चारशे रुपयाच्या कॉस्टिंग मध्ये त्या मिरच्या आम्ही नागपूरच्या मार्केटमध्ये एक हजार रुपये किलोने सांगा, आणि त्याही वर्षभर मिळत नाही, कारण तो आहे या जानेवारी महिन्यापासून मे महिन्यापर्यंतचा.
सीझनेबल राहते सर, सीझनेबल राहते. हा.
त्याच्यात पण त्याच्यात तुम्ही एक काम करू शकता ना, आता आमच्याकडे तर क्षमता नाही, तुम्ही होलसेलमध्ये स्टोरेज करा, त्याला कोल्ड स्टोरेज मध्ये टाकून द्यायचं, ते त्याच्या डब्याचं पॅकिंग येतं शंभर ग्राम पन्नास ग्रॅमचं, पन्नास ग्रॅमचं पॅकेट पन्नास रुपयाचंच आहे, म्हणजे हजार रुपये किलोनी विकल्या जाते. दुकानदाराला मार्जिन किती द्यायला लागते, वीस पर्सेंट, म्हणजे पन्नास रुपयाचं जे आपण त्याच्यावर प्राइस लिहू ना, मी ते आता आणले नाही कारण मला माहित नाही तुम्ही इतक्या लोक येता म्हणून, ते मी पॅकिंग आणले असते, तू तुझ्या मिरच्या आणल्या असत्या, त्याच्यावरची प्राइस आणली असती, त्याच्यावरचे लेबल छापून घेतले होते.
लेबल सुद्धा सर आम्हाला येतात, आम्हाला सर्वच माहिती आहे.
तर ते
आणि वाल्यांकडे फूड लायसन्स सुद्धा आहेत सर.
सर्व माहिती आहे.
हा F C F S S आयचं लायसन्स आहे तर ते करा.
food licence आवश्यक आहे असते. फूड लायसन्स सुद्धा आहेत महिलांकडे, पण मार्केट नाही म्हणून महिला चुपचाप बसतात.
हा, त्याच्यात काय करायचं मी तुम्हाला सांगतो आता. नाही, तुम्ही बनवा, मी तुम्हाला कधीही असं होणार नाही की तुमचा प्रॉडक्ट विकला गेला.
तुम्हाला स्टेजेस स्टेजेस मध्ये, मी असं नाही सांगेन की तुम्ही शंभर किलो बनवून ठेवा, मी सांगेन सुरुवातीला दहा किलो बनवा, मग ते वाढवत जा, मग तुम्हीच मार्केट करा. म्हणजे मी तुम्हाला मार्केटिंगचे चॅनल देईन, मी तुम्हाला दहा मोठे मोठे डिपार्टमेंटल स्टोअरशी कॉन्टॅक्ट करून देईन, तुम्हीच नंतर ऑपरेट करा ना त्यांच्याशी, तुम्हीच बोला, त्यांची तुम्हीच ऑर्डर घ्या, तुम्हीच सप्लाय करा. या कुठल्याही बिझनेसमध्ये माझं एक रुपयाचंही कमिशन राहणार नाही, हेही सांगतो मी. मी मी तसे धंदे करतच नाही, म्हणजे म्हणजे मला ते गरज नाही. हे माझ्याजवळ जेवढा पैसा आहे ना तेवढ्या तेवढ्यात मी खुश आहे. मी कोणाच्या दोन पैशावर डिपेंड नाही. उलट तुम्ही म्हणा की मला एखाद्या ठिकाणी वीस हजार रुपये कमी पडते तर मी देतो, मी देतो तुम्हाला पैसे, आणि ते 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 पैसे मी वापस घेत नाही, हेही सांगतो. मी मी पैसे ज्याला दिले त्याला दिले, ते मी पैसे वापस घेत नाही कोण्या.
सर असं म्हणत नको, नाही तर महिला येईल त्यांना.
नाही नाही करणार नाही तर हाय ना, मग मग हाय ना ते मी मशीन उचलून नाही घेईल का करणार नाही तर?
महिलांना गरजच आहे पैशाची. हो, मग तुम्ही
जर पैसे दिले आणि कोणी करणार नाही तर मी मशीन उचलून घेईन, मी करणाऱ्याला देईन ना. मी कुठं करणार आहे, मी कुठं करणार
नाही तर सर तुम्ही म्हटलं होतं की आम्हाला पैसे तुम्ही देणार आहे, मग जवळचे महिला काय करणार?
नाही. नाही, मी मी तुम्हाला तुमचे पैसेही लागल्याशिवाय मला हे माहित आहे ना, तुमचे पैसे लागल्याशिवाय तुम्हाला आपुलकी आणि आत्मीयता आणि करण्याचा उत्साह येणार नाही.
जवळ पैसे नाही, जवळचे पैसे लावणारच नाही आणि तिथं पाठवून पैसे मागत
दुसऱ्याच्या पैशावर माणसाला उत्साह नाही येत. आपले पैसे जेव्हा किंमत नाही कळत, आपले पैसे नाही लागत ना तोपर्यंत आपल्याला नाही कळत.
आणि किंमतही कळत नाही.
मी जर एक मशीन आणून लावून दिली, माझ्याजवळ एवढे कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे मी तुम्हाला नंतर ज्याला मी फक्त तुम्हाला आयडिया देतो, तुम्ही मी डिटेल नंतर सांगेन आहे ना, असंच करू ना, कारण आपण आता डिटेल सांगत जाऊ तर एक एका विषयावर एक एक तास जाईल.
हो सर, आता वेळ जास्त
फक्त तुम्हाला तुमच्या डोक्यात हे करतो हा की बा तुम्ही याच्यावर काम करू शकता.
आयडिया.
पैसा सगळ्या बिझनेस मध्ये आहे. कुठानेच सांगितलं तसं अॅग्रो ब्रिकेट्स आहेत, त्या संजीवनीकडे व्हिजिट द्याल तुम्ही तर ते तुम्हाला लाकडाचा भुसा, तुराट्या, पराट्या याचं बारीक असे एक एक इंचाचे तुकडे करून त्याला त्या मशीन मध्ये टाकले की त्याच्यापासून अशा लांब अशा सिलेंड्रिकल ब्रिकेट्स बनतात. त्या मग तुम्ही जाळण्यासाठी उपयोगात घेऊ शकतो, बॉयलर मध्ये फिडिंग करू शकतो. त्याचे खूप उपयोग आहेत, त्याचं खूप मोठं मार्केट आहे.
कोणते सर?
त्याला अॅग्रो ब्रिकेट्स असं म्हणतात. हा पेपर पेपर दिला ना तुम्ही, हा त्या पेपरमध्ये ते दिले आहे.
नाही.
हे सगळे तुम्ही तिथे या, मी तुम्हाला त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये समजून सांगतो.